शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या शिरूर लोकसभा उमेदवारीवरून खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील नाराज होते. शिरूर दौऱ्यावर असणाऱ्या अजित पवारांनी मोहिते पाटलांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये मोहिते पाटलांची समजूत घालण्यात अजित पवारांना यश आलं. शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून शिरूर लोकसभेचे उमेदवार असतील असं खुद्द मोहिते पाटलांनी जाहीर केलंय आणि त्यामुळे आता आढळरावांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश कधी होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
गेले वीस पंचवीस वर्षाचे राजकीय मतभेद ते एका दिवसामध्ये संपणं शक्य नस नव्हतं आणि जर ते शिंदेच्या चिन्हावर निवडणूक लढणार असेल किंवा शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक असेल तर मलाही ते कुठं खूप अडचणीचं गेलं असतं आणि म्हणून माझा विरोध त्या ठिकाणी होता. आज आढळरावांनी निर्णय घेतला की राष्ट्रवादीमध्ये यायचा आणि घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला जर असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या बरोबर राहणं माझ्या दृष्टीने फार इष्ट ठरणार आहे आणि तो निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे.